gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त भयानक असे ट्विस्ट हे बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सध्या आता मालिकेमध्ये जबरदस्त असं ऋषिकेश आणि सयाजीराव यांचं युद्ध आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यामध्ये आता जानकीही उतरणार आहे. जानकी ही सयाजीरावकडे गेलेली असते. त्यावेळेस मात्र सयाजीरावने तिला बोललेलं असतं, तू लय तोंडवरून करून बोलतेस ना माझ्याशी, लय जास्त शेतकऱ्यांची काळजी आहे ना तुला, तर तू आता एकटी हे शेत नांगरून दाखव, त्यानंतर मी शेतकऱ्यांमध्ये कधीही येणार नाही आणि जर का तू ही पैज हरली तर मात्र तू आणि तुझ्या नवऱ्याने शेतकऱ्यांच्या मध्ये आणि या बाजारामध्ये परत फिरकायचं सुद्धा नाही, असं मात्र आता चॅलेंज, ओपन चॅलेंज हे सयाजीरावने जानकीला दिलेलं असतं आणि जानकीने मात्र हे चॅलेंज आता स्वीकारलेलं असतं. सोबतच मित्रांनो, ऋषिकेशला मात्र सयाजीरावचा प्रचंड राग आलेला असतो. सयाजीरावला आता काहीही करून वठणीवरती आणायचंय, त्यासाठी आता ऋषिकेश स्वतः सयाजीरावला भिडायला जाणार असतो. त्याआधी मात्र आता जानकी तिथे आलेली असते आणि जानकीने म्हटलेलं असतं, मला एकदा जाऊ द्या, मी एकदा सयाजीरावांशी बोलते आणि मग बघू आपण सयाजीराव काय करतो ते. त्यावेळी मात्र आता ऋषिकेशने जानकीला याची परवानगी दिलेली असते, त्यामुळे जानकी सयाजीरावला भेटायला गेलेली असते. त्यावेळेस मात्र तिच्यासोबत अनेक स्त्रिया देखील असतात. ऋषिकेश मात्र त्याच्या पाठीपाठीमागच गेलेला असतो, परंतु आता सयाजीरावने जे ओपन चॅलेंज दिलेलं असतं ते आता जानकीने स्वीकारलेलं असतं. सोबतच मित्रांनो, ऋषिकेशने आता भन्नाट प्लॅन बनवलेला असतो. ऋषिकेशने शेतकऱ्यांच्या फायद्याचा प्लॅन बनवलेला असतो आणि त्या योजनेतून मात्र आता मात्र फक्त आणि फक्त सयाजीरावला लॉसच होणार असतो. सोबतच जी सुमित्रा एंटरप्राइजेस आहे ती सुद्धा डबघाईला जाणार असते आणि त्यानंतर मात्र ऐश्वर्याची कशा प्रकारे जानकी घरातून हकलपट्टी करते हे सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. जानकी अगदी दुर्गेचं रूप धारण करून आता आशीर्वाद बंगल्यावरती जाऊन ऐश्वर्याचा कायमचा नामोनिशान मिटवणार असते. त्यासाठी मात्र तिने प्रचंड त्यासाठी यातना सहन करून त्या लेवलला जाण्याचा विचार केलेला असतो. ते म्हणजेच आधी इकडे सयाजीरावचं चॅलेंज कंप्लीट करून मात्र ती त्याच्यात यशस्वी होणार असते आणि सयाजीरावचं तोंड गप्प करणार असते. परंतु आता जेव्हा जानकी हे चॅलेंज कंप्लीट करते तेव्हा मात्र सयाजीराव त्याच्या बोललेल्या शब्दांतून फिरतो आणि सयाजीरावची जी नियती आहे, त्याची जी पद्धत आहे बोलण्याची, ती मात्र तशीच असते, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. तो पुन्हा गुंड पाठवतो, पुन्हा त्रास देतो आणि बाजारामध्ये पुन्हा एकदा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न हा सयाजीरावच करत असतो. त्यामुळेच मात्र आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, मी म्हटलं होतं ना तुला, तो सयाजीराव का अशातला नाहीये, तू कितीही चॅलेंज पूर्ण कर, तू कितीही सिद्ध कर तू स्वतःला, तरी देखील सयाजीरावची जी जात आहे, तो ज्या लेवलचा आहे तो मात्र कधीही विसरणार नाही.
तो त्याची पातळी नेहमी ओलांडणारच आणि तू त्यामुळे आता माझं ऐक, मी जे करतोय ते योग्य करतोय. आणि ऋषिकेशने हे आता जानकीला पटवून दिलेलं असतं की सयाजीरावला धडा शिकवायचा असेल तर मात्र चांगल्या मार्गाने जाऊन कधीही ते शक्य नाहीये, त्याच्यासाठी जशाच तसं उत्तर देणं हे प्राधान्याचं राहील. आणि याच गोष्टीचा आता जानकीला सुद्धा समज आलेला असतो आणि तिला समजलेलं असतं की सयाजीरावची पातळी काय आहे. चॅलेंज पूर्ण करून देखील त्यांनी बाजारामध्ये धुडगूस घातलेली असते आणि शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असतो फक्त आणि फक्त पैशाच्या स्वार्थासाठी. कारण की आता ऋषिकेश आणि जानकी हे त्याला त्याचे विलन वाटू लागतात. जेव्हा ते रणधीर कुटुंबात होते त्यावेळेस मात्र एक तर सोपं होतं, परंतु आता ते इतकं कठीण झालंय कारण की आता ऋषिकेशने त्याची सुमित्रा एंटरप्राइजेस सोडून आता स्वतःचीच कंपनी चालू केलेली आहे आणि या कंपनीचा किती लॉस होतोय सयाजीरावला हे चांगलंच माहिती असतं. तेव्हा मात्र आता इकडे ऐश्वर्या सुद्धा घरामध्ये जास्त टेन्शनमध्ये असते, कारण की तिला प्रॉपर्टीचे पेपर कुठेही भेटत नसतात, नानांनी त्याचा सुगावाच लागून दिलेला नसतो. त्यामुळे आता ऐश्वर्या सुद्धा इकडे बेचैन झालेली आहे आणि ऐश्वर्याच्या सुद्धा डोक्यामध्ये सतत हेच सुरू आहे की कशा प्रकारे कशा प्रकारे एकदाचा मी या घराचा मालकी हक्क मिळवते आणि मी या घराची मालकीन बनते. परंतु इकडे ऋषिकेशने मात्र स्वतःच एम्पायर उभं केलेलं असतं आणि या गोष्टीचा आता मात्र सयाजीराव आणि ऐश्वर्याला चांगलाच झटका बसणार असतो. सारंगला जाळ्यात अडकून आणि सारंगला मनाचं पाहिजे तसं बोलून आता मात्र ऐश्वर्याने घरामध्ये तिचं स्थान राखून ठेवलेलं असतं. परंतु जानकीने आता मात्र ऋषिकेशचं ऐकल्यानंतर तिच्या मनात एक एक ज्वलंत ज्वाला पेटत असते, ती म्हणजे जे काही आशीर्वाद बंगल्यावरती जे चाललंय, जे काही कारस्थान चाललंय त्याच्यामध्ये माझे आईवडिला समान सासू सासरे भरडले जात आहे, माझे सौमित्र भाऊजी भरडले जात आहे, सारंग भाऊजी भरडले जात आहे. या या गोष्टीने मात्र आता जानकीला खूपच जास्त वाईट वाटत असतं. त्यामुळे मित्रांनो आता पुढे नेमकं काय होतं हे जर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो तुम्ही या व्हिडिओला सगळ्यात पहिल्यांदा लाईक करा. मित्रांनो तुम्ही लाईक करायला फारच कंजूशी करता, परंतु मित्रांनो तुमचा एक लाईक आमच्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे आणि तुमचं एक चॅनलला केलेलं सबस्क्राईबचं बटन आणि तुम्ही दाबलेलं ते सबस्क्राईबचं बटन आमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे शब्दांमध्ये आम्ही समजून नाही सांगू शकत. तर मित्रांनो वाट कसली बघताय, लगेच ते सबस्क्राईबचं बटन देखील दाबा आणि ते लाईकचं बटन देखील दाबा, जेणेकरून आम्ही तुम्हाला या मालिकेतले घडणारे पुढले सगळे अपडेट्स वेळेवरती देत जाऊ आणि आमचे जेवढे काही व्हिडिओ अपलोड केलेले असतील ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील आणि तुम्ही या मालिकेशी कायम जोडलेले राहाल. आणि मित्रांनो या मालिकेला खरंच एका वेगळ्या दृष्टीने जर बघायला गेलं तर gharoghari matichya chuli ज्याप्रमाणे या मालिकेचं नाव आहे त्याप्रमाणे या मालिकेची छाप देखील आहे. समाजात आपल्याला ह्याच गोष्टी बघायला मिळतात. समाजात ज्या काही प्रात्यक्षिक गोष्टी घडत आहे प्रत्येकाच्या घरामध्ये त्याच गोष्टीचं हे एक स्वरूप आहे आणि त्याचमुळे मित्रांनो या मालिकेत पुढे काय होणार आहे हे जाणून घेणं किती महत्त्वाचं आहे हे काही सांगायची गरज नाही. तर चला तर आपण जाणून घेऊया एक्झॅक्टली काय सीन घडतो आणि कशा प्रकारे आता जानकी सर्वात पहिल्यांदा सयाजीरावच्या त्या गोष्टीला स्वीकारते आणि त्याचं चॅलेंज पूर्ण करते.
तर मित्रांनो, आता होतं असं की जानकी आणि ऋषिकेश हे घरामध्ये बोलत असतात. ज्यावेळेस आता मात्र ते युद्ध झालेलं असतं, जे काही गुंडांनी अटॅक केलेला असतो ऋषिकेशवरती, तो मात्र आता जानकीने फेल करून दिलेला असतो आणि ऋषिकेशने देखील त्या गुंडांना चांगलंच धोपटलेलं असतं. त्यावेळेस मात्र ऋषिकेश म्हणत असतो की जानकी, यांना मात्र मला आता धडा शिकवावा लागेल. त्यावेळेस मात्र ऋषिकेशला जानकी म्हणत असते की नाही ऋषिकेश, आपण एकदा चांगल्या मार्गाने करूया, आपण आपल्या कामाने यांना दाखवूया की आपलं काम किती महत्त्वाचं आहे आणि आपलं काम किती ग्रेट आहे. त्यामुळे मी स्वतः बोलते आता सयाजीरावशी, कारण की ऋषिकेश म्हणत असतो की नाही, मी आत्ता जातो त्या सयाजीरावकडे आणि त्याला चांगला सरळ करतो. आधीच मी त्याला गाडीमध्ये घालून त्याची मान वाकडी केली होती, आता नाही ना त्याचे सगळे हाडं काडं मोडले मी तर माझं नाव ऋषिकेश नाही. तेव्हा मात्र जानकी म्हणते, थांबा ऋषिकेश, तुम्ही अशी घाई करू नका, मला असं म्हणायचं आहे की आपण एकदा चांगल्या मार्गाने त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की मी आतापर्यंत तेच केलंय, आतापर्यंत मी त्याला चांगल्या मार्गाने समजावण्याचा प्रयत्नच केलाय, परंतु त्याने काही या गोष्टी ऐकल्या नाही, सिरियसली घेतल्या नाही आणि तो पुन्हा पुन्हा तेच करतोय. आमच्यासारख्या शेतकरी, आमच्यासारख्या सुरुवातीला कष्टकरी वर्गाला तो त्रास देतोय. स्वतःच्या पैशाच्या स्वार्थासाठी त्याला शेतकऱ्याच्या जीवाची किंमत सुद्धा नाहीये, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाहीये, परंतु त्याला त्याचं काहीही घेणं देणं नाहीये. त्या शेतकऱ्याच्या घरात, त्या कष्टकऱ्याच्या घरात, त्या अन्नदात्याच्या घरात खायला भाजी नाही, भाकरी नाही. कारण की का? कारण की त्याच्या शेतमालाला चांगला बाजार भाव मिळत नाही. आणि हीच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. शेतकऱ्याच्या बाजारभावाला भाव मिळाला, शेतकरी जर मोठा झाला तर जग सुद्धा सुखी राहील आणि शेतकरी सुद्धा सुखी राहील. अगदी कवडी मोल भावामध्ये सयाजीराव कष्टाने घामाने पिकवलेला जो काही माल आहे, शेतकऱ्याचे जे काही भाज्या आहेत त्या विकत घेतो आणि तो मात्र तिकडे महागाने विकतो. मला कदापि हे मान्य नाही, मी त्याला आता सरळच करून येतो. तेव्हा मात्र जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते की मी आणि माझ्या गावातल्या ज्या काही बग भगिनी आहेत त्या जाऊन एकदा सयाजीरावला समज देऊन येते. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, मी ह्या वेळेस तुझं ऐकतोय, परंतु सयाजीरावची नियत चांगली नाहीये, सयाजीराव पुन्हा तेच करणार त्याला जे करायचंय, तेव्हा तू आता पुन्हा एकदा विचार कर या गोष्टीवरती. तेव्हा जानकी म्हणत असते की नाही ऋषिकेश, मला एकदा तर चान्स द्या, मी एकदा तर बोलून बघते. तेव्हा मात्र आता जानकी ही आता आलेली असते सयाजीरावकडे. सयाजीरावला ती म्हणत असते, तुम्ही जो शेतकऱ्यांना त्रास देताय त्यातून तुमचंच नुकसान आहे, तुम्ही योग्य वागा, हे शेतकरी तुम्हाला देखील संधी देतील व्यवसाय करण्याची, परंतु तुम्ही जर त्यांच्या हक्काचं, त्यांच्या मेहनतीचं, त्यांच्या घामाची जर कदर करत नसाल तर मात्र कसे काय तुमच्यासोबत शेतकरी राहतील. ऋषिकेश रावांनी जे काही सुरू केलंय ते अगदी चांगलं आहे आणि ते शेतकऱ्यांच्या हिताचं आहे, तुम्ही कामध्ये त्याच्यामध्ये अडथळा आणताय. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणत असतो, तू लय पोपटासारखी बोलतीये, लय तोंड कर, लय तोंड वर करून बोलत नको जाऊ. तेव्हा मात्र ऋषिकेशची वाघीण जानकी म्हणते, सयाजीराव तोंड वर करून बोलणं आणि मुद्देसूद बोलणं याच्यामध्ये फरक असतो. तेव्हा सयाजीराव म्हणत असतो की बर बर तू लय बोलतीये ना, बरं मग एक गोष्ट करून दाखव, तू आता हे शेत नांगरून दाखव तर मात्र मी मानेल आणि मग त्याच्यानंतर मी बाजारात येणार सुद्धा नाही, डोंकवणार सुद्धा नाही आणि काही प्रॉब्लेम सुद्धा क्रिएट करणार नाही, फक्त तू आता हे शेत नांगरून दाखव. तेव्हा मात्र जानकी म्हणते की ठीक आहे मी नांगरून दाखवील. तेव्हा मात्र आता सयाजीराव म्हणतो की जर तू हे करू शकली नाहीस तर मात्र तू आणि तुझा नवरा ऋषिकेश याने कधीही बाजारात फिरकायचं नाही, शेतकऱ्यांचे मन फिरवायचे नाही आणि परत कुठेही तुम्ही दिसायचं नाही. तेव्हा मात्र जानकी म्हणते की ठीक आहे मी करून दाखवते. आणि मग त्याच्यानंतर ठरलेल्या दिवशी आता मात्र जानकी आता शेत नव शेत नांगरायला घेते. तेव्हा मात्र जानकीला पहिल्यांदा खूप त्रास होत असतो, परंतु जानकी जिद्दीने आणि मेहनतीने ते शेत नांगरते आणि मात्र आता तिने हे करून दाखवलेलं असतं. सयाजीरावने खूप प्रयत्न केलेले असतात, खूप जास्त त्याने प्रयत्न केलेला असतो की जानकीला हे करताच यावं नको, कारण की त्यांनी तिने आता शब्द दिलेला आहे. तर मात्र आता त्याने सगळे प्रयत्न केलेले असतात, परंतु मात्र त्याला त्याच्यामध्ये यश आलेलं नसतं. जानकीने हे सगळं दाखवलेलं असतं करून आणि मात्र आता सयाजीरावचं तोंड गप्प झालेलं असतं. सयाजीरावला आता जानकी येऊन म्हणते की तुम्ही जे म्हणाला होतात ना ते मी केलंय आणि आता तुम्ही जे बोलला होतात ना ते तुम्हाला करायचंय. तेव्हा आता मात्र सयाजीराव तिथून काही न बोलता तिथून निघून जातो. तेव्हा मात्र तो घरी येतो, ऐश्वर्याला फोन लावतो आणि सांगतो की असं असं झालं. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की त्या जानकीच्या ना आता मी तिची ना वाटच लावते, आता बघा मी तिचा आता जीवच घेते. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतो की आता तिचा जीव घेणं खूप महागात पडेल आपल्याला, सगळे शेतकरी ऋषिकेशच्या बाजूनी आहे, तेव्हा आता तू काही असं वेगळं काही विचार करू नको, मी बघतो माझ्या लेवलला काय करायचं ते. तेव्हा मात्र सयाजीराव शांत होतो आणि म्हणतो की आता मात्र आपल्याला गप्प बसून चालणार नाही आणि आपण आपली दोरी सोडता कामा नये. तेव्हा मात्र सयाजीरावने पुन्हा गुंडांना सांगितलेलं असतं की जर त्यांनी बाजार लावायचा प्रयत्न जरी केला ना तरी सुद्धा तू त्यांच्या आता मात्र पूर्ण गाड्या सगळं जे काही लावलंय त्यांनी ते सगळं उद्ध्वस्त करून टाक. तेव्हा मात्र आता जेव्हा ऋषिकेशने सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र केलेलं असतं आणि बाजार लावलेला असतो तेव्हा मात्र ते गुंड पुन्हा येणार असतात. इकडे मात्र आता ऐश्वर्याने खूप जास्त आता ती चिडचिड करायला लागलेली असते. जानकीच्या सुद्धा एक गोष्ट लक्षात आलेली असते की आपल्या घरामध्ये आपल्या आई वडिलांना त्रास होतोय, आपल्या सासू सासऱ्यांना त्रास होतोय, आपल्याला तिकडचं सुद्धा बघायला हवं. म्हणून आता जानकी ही पुन्हा आशीर्वाद बंगल्यावरती जाते. आशीर्वाद बंगल्यावरती येताच मात्र आता रस्त्यामध्ये ऐश्वर्याने अडवलेलं असतं. ऐश्वर्या म्हणत असते की काय ग तुझी कशी काय हिंमत झाली इथे यायची. तेव्हा मात्र जानकी म्हणते की मी इथं आले कारण की हे माझं घर आहे म्हणून आले मी इथे, तेव्हा मात्र मला अडवू शकत नाहीस तू.
असं जानकी म्हणत असते. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की तू कसली इथे, हे तुझं घर कधी राहिलं, दिलं की काढून तुला, आणि तुझं जे होतं तुझा तो देवारा तो तुझ्यापाशीच आला की. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की हे घर तुझं आहे हे कशावरून आणि काय म्हणून हे तुझं आहे, काय पुरावा आहे तुझ्याकडं, असं विचारताच मात्र आता जानकीला हादरा बसलेला असतो. तिला आता डाऊट आलेला असतो की प्रॉपर्टीचे पेपर नक्कीच आता जानकीकडे आहे आणि म्हणूनच ती इतक्या पॉवरने बोलते. तेव्हा मात्र आता जानकीचा हा दरारा बघून ज ऐश्वर्या रस्त्यातून हटलेली असते. जानकी आता घरात येते, ती आता सुमित्राला भेटते. सुमित्राला भेटल्यानंतर ते दोघीही आता नानांकडे गेलेले असतात. नानांशी आता त्यांची चर्चा सुरू झालेली असते. नाना आता ऐश्वर्याचं खूप जास्त तिरस्कार दर्शवत असतात, सांगण्याचा प्रयत्न करत असतात की त्या ऐश्वर्याला घराबाहेर काढा, नाही तर या घराचं सगळं वाटोळं होईल. कारण की आता इकडे सारंगने सुद्धा कंपनीमध्ये भरपूर लॉसेस केलेले असतात, ते सगळे आणि सगळे ऐश्वर्याच्या सांगण्यावरून, आणि हे सगळं सुमित्राने नानांना सांगितलेलं असतं. सुमित्राच्याही कुठेतरी लक्षात आलेलं असतं की हे सगळं जे काही होतंय ना ते ऐश्वर्यामुळे होतंय आणि आता हे पूर्णपणे मी इथे फसलीये, मी पूर्णपणे गुंतलीये, तेव्हा मात्र आता मला गरज आहे ती जानकीची, असं तिच्या मनात नेहमी येत असतं. जानकी आलेलं पाहून मात्र आता सुमित्राला जरासा दिलासा मिळालेला असतो. जानकी आल्यानंतर नानांसमोरच सुमित्रा म्हणत असते की जानकी आता तू या घराचे सूत्र सांभाळ बाई, माझ्याच्याने काही शक्य नाहीये, मला काही गोष्टी लक्षात आल्यात आता चांगल्याच. नाना आता जर तुला तू जर लोटलं असतं नानांना तर नानांनी मला सांगितलं असतं तसं तुला इथे बसूही दिलं नसतं, परंतु नानांनी जर इथं तुला बसू दिलंय आणि नाना जर तुझ्या तोंडावरून चेहऱ्यावरून हात फिरवताय तर त्यांना तुझी किती काळजी आहे ही सिंपल गोष्टीवरून मला लक्षात आलंय सगळं. आता मला तू या संकटातून वाचव. ऋषिकेश तर काय माझं ऐकणार नाही, परंतु तू या घराचा बचाव कर. तेव्हा मात्र जानकी म्हणते की काळजी करू नका आई, मी आले ना आता, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. बघा मी आता या ऐश्वर्याची कशी वाट लावते आणि या ऐश्वर्याला कसं वठणीवरती आणते. तेव्हा मात्र आता जानकीने सुमित्राला एक प्लॅन सांगितलेला असतो. सुमित्राला तिने सांगितलेलं असतं की आपण आता या ऐश्वर्याला रोज ना रोज काही ना काहीतरी काम सांगून आता मात्र तुम्ही तुमची सासू असल्याचा पूर्ण पॉवर यूज करा, नाहीतर ही ऐश्वर्या डोक्यावरती बसेल आणि एक दिवस मात्र ती तुम्हालाही जगू देणार नाही, कारण की ती काय लेवलची आहे आणि तिचा बाप काय लेवलचा आहे या सगळ्या गोष्टी घडलेला सगळा प्रकार जानकीने आता सुमित्राला सांगितलेला असतो. कशा प्रकारे सयाजीरावने ऋषिकेशने सुरू केलेल्या नव्या कंपनीमध्ये घोळ घातला होता हे देखील सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र आता सुमित्राला खूप आनंद होत असतो की ऋषिकेशने काहीतरी नवीन सुरू केलंय, परंतु तिला एका गोष्टीचं दुःखही होत असतं की सुमित्रा एंटरप्राइजेस आतापर्यंत जे ऋषिकेशने चालवलं त्याच्यामध्ये मात्र आता खूप लॉस होतोय आणि ऋषिकेश असता माझा तर मात्र ही कंपनी कुठल्या लेवलला असती. या गोष्टीने मात्र आता सुमित्राला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा जानकी म्हणते की ऐश्वर्याला जर धडा शिकवायचा नाही तर तुम्ही तिला कामं सांगा, तिला जाणीव करून द्या की ती या घरामध्ये एक सून म्हणून आली आहे, मालकीन म्हणून नाही. मग आता सुमित्रा जानकीने सांगितल्याप्रमाणे वागायला लागलेली असते आणि त्याच मात्र त्याच गोष्टीचं आता टेन्शन ऐश्वर्याला येत असतं. ऐश्वर्याला दिसत असतं की जानकीने या घरामध्ये येऊन कब्जा करायला सुरुवात केली आहे आणि याच गोष्टीचा आता तिला खूप जास्त टेन्शन येत असतं. म्हणूनच तिने आता एक प्लॅन बनवलेला असतो, ते म्हणजे जानकीचा आता काही करून जीव घ्यायचा. नानांची जशी अवस्था केली ना तशीच तुझी अवस्था करील जानकी, असं आता ऐश्वर्या म्हणत असते. ऐश्वर्याने आता एक प्लॅन बनवलेला असतो की आता जानकीच्या जानकीच्या नकळतच जानकीच्या चहामध्ये विष टाकायचं आणि जानकीला कायमचं संपवायचं. याच्यासाठी आता ऐश्वर्या घरामध्ये काम करायला लागलेली असते. किचनमधले सुद्धा ती कामं करत असते. त्यावेळेस मात्र जेव्हा चहाची वेळ झालेली असते तेव्हा मात्र ऐश्वर्याने आता जानकीच्या चहामध्ये विष टाकलेलं असतं आणि तो चहा आता जानकी पिणार असते. त्यासाठी आता तिने त्या चहाला घेतलेलं असतं आणि ती किचनमधून चहा द्यायला येते. तेव्हा मात्र जानकी खूप ऐटीत बसलेली असते. ऐश्वर्या मनातच म्हणत असते की आता बसले ना ज्या पद्धतीने, आता नाही ना आडवी झाली तर माझं नाव ऐश्वर्या नाही. आणि खूपच नाटकं करतच आता ऐश्वर्या म्हणत असते की आई मी चहा बनवून आणलाय, चहा घ्या ना. तेव्हा मात्र आता सुमित्रा सुद्धा चहा घेते आणि आता ऐश्वर्या मुद्दामच तो जो साईडचा कप असतो ती जानकी घेईल अशा हिशोबाने ट्रे तिने धरलेला असतो. बरोबर सुमित्राने तोच ट्रे घेतलेला असतो, तोच कप घेतलेला असतो ज्याच्यामध्ये विष नसतं आणि मग उरलेला जो कप असतो तो आता मात्र जानकीने घेतलेला असतो. जानकीला बघून आता ऐश्वर्या मात्र गालातल्या गालात हसत असते. जानकीला संशय आलेला असतो आता ऐश्वर्यावरती, परंतु जानकीने आता तो कप चहाचा तोंडाला लावलेला असतो. आता दोघीही चहा पित असतात. ऐश्वर्या मात्र आता किचनमध्ये येऊन हसत असते आणि म्हणत असते की आता बस, आता झाला, माझाच विजय झाला असं ती आता म्हणायला लागते. जानकी इकडे चहा पित असते, ती चहा पितच पित असते. तेवढ्यातच मात्र आता बाहेरून ओवीचा ओरडण्याचा आवाज येतो. तेव्हा मात्र सुमित्रा आणि जानकी दोघेही घाबरतात आणि त्या दोघीही बाहेर जातात. आता मात्र जा ओवीच्या पायाला ठेच लागलेली असते आणि ओवी मात्र ओरडत असते. ओवीला काय लागले काय नाही हे बघण्यासाठी आता जानकी आणि सुमित्रा दोघीही धावत असतात. इकडे मात्र ऐश्वर्याचा प्लॅन फेल झालेला असतो. ऐश्वर्या इकडे किचनमध्ये नाचतच असते, परंतु तिला जेव्हा दिसतं की ओवी ओरडली आहे आणि जानकी आणि सुमित्रा चहा न पिताच तिथून निघून गेले, तेव्हा मात्र ऐश्वर्याचा चांगलाच हिरमूड झालेला असतो. आणि मित्रांनो आता मात्र ऐश्वर्या चांगलीच बोंबलायला लागलेली असते. ऐश्वर्याला खूप जास्त राग आलेला असतो आणि ऐश्वर्या आता स्वतःलाच दोष द्यायला लागलेली असते. ऐश्वर्या आता स्वतःचं थोबाड स्वतःच्या हाताने फोडून घेत असते आणि म्हणत असते की तुला एक साधं काम जमत नाही ऐश्वर्या, अगं तू काय करणार आहेस, अगं ही जानकी किती दिवसापासून तुझ्या मरणावरती टपली आहे, इतकी तुला हरवते ती नेहमीच्या नेहमी, तू एकदाही हरू शकली नाहीस तिला. आता त्या ओवीने वाचवलं, आता नाही, मला असं थांबून जमणार नाही, आता मात्र या गोष्टीचा काहीतरी सोक्षमोक्ष लावायलाच हवा असा विचार आता ऐश्वर्या करत असते. आता ऐश्वर्याने ठरवलेलं असतं की आता मी काहीही करून या जानकीचा जीवच घेणार आणि हिला या दे या जगातून मुक्त करणार, कारण की याची मला फार गरज आहे असं आता ऐश्वर्या म्हणत असते. तर मित्रांनो, आता पुढं नेमकं काय होतंय हे देखील आपण जाणूनच घेणार आहोत पुढल्या काही भागांमध्ये. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. आजच्यासाठी इतकंच. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.